हाय, हॅलो, नमस्कार. मी हर्षदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस खूप असं म्हणजे उदास आहे, कारण तर बाप्पांचं विसर्जन आहे ना, म्हणून. कसे 7 दिवस गेले ते कळालंच नाही. आमच्याकडे 7 दिवसांचे गणपती बाप्पा विराजमान होते. एवढे आनंदमय वातावरणामध्ये बाप्पांचं आपण स्वागत केलं होतं आणि कसे पटपट 7 दिवस गेले ते कळालंच नाही अजिबात. मुलांच्या टिफिनला सकाळी आज मी ना छान अशी बटाट्याची भाजी केली होती आणि पोळ्या काही केल्या नव्हत्या, त्याच्यामुळे मग फक्त रेडीमेड पीठ आणलं होतं, कारण टाईमच नव्हता एवढा. सकाळी सकाळी खूप काम होतं म्हणून मग असं हे डोशाचं पीठ आयतंच आणलं होतं. त्याच्यामध्ये इडली डोसे वगैरे आपण काय हवं ते बनवू शकतो. सकाळी एवढा टाईम नसतो म्हणून पटपट मुलांना ना टिफिनला उत्तप्पा वगैरे करून दिला. एकदा शाळेत गेली की मग पुढच्या घरातल्या कामाला आपल्याला जरा सुचतं काय काम करायचं काय नाही. घरातलं सर्व काम वगैरे उरकून घेतलं, देवाची सकाळी आरती वगैरे करून घेतली, कारण मग बाप्पालासुद्धा नैवेद्य वगैरे दाखवायचा होता ना. बाप्पा संध्याकाळी आपले विसर्जन करायचं होतं बाप्पांचं, त्याच्यामुळं मग पटपट घरातलं काम वगैरे उरकून घेतलं. आम्ही सुद्धा नाश्त्याला अशी डोसे आणि बटाट्याची भाजीच खाल्ली, दुसरं काही भाजी पोळीचा घाट घालत बसले नाही. मग ह्याच्यातच सगळा टाईम निघून जातो. त्याच्यामुळे मग मुलांना टिफिनला पण हेच दिलं, आलू आणि डोसा, आणि आम्ही पण नाश्त्याला हेच खाल्लं, डोसा आणि बटाट्याची भाजी. तुम्ही पण नाश्ता करायला या. घरातली कामं वगैरे उरकून मग थोडंसं मिठाई वगैरे घ्यायची होती बाप्पाच्या नैवेद्यासाठी, म्हणून चितळेमध्ये गेलो होतो. चितळ्यांच्या ह्याच्यामधून मग मोदक घेतले नाही मी, मोदक घरी केले होते, उकडीचे आणि तळणीचे मोदक घरी केले होते. चितळ्यांची भाकरवडी मला तर खूप आवडते आणि आमच्या आहोंना पण खूप आवडते, म्हणून अर्धा किलो भाकरवडी घेतली. सामोसे वगैरे असं काय काय वेगवेगळे घेतलं. आणि इथं बघा काजू कतली, आंबा बर्फी, 3-4 प्रकारच्या वेगवेगळ्या मिठाया मी घेतल्या, कारण बाप्पांना दाखवायचं होतं. मला घरी करायला एवढा काही टाईम मिळतच नाही. मला लाडू आणि सायराज मला काहीच करू देत नाही. सर्व मिठाया वगैरे मी नैवेद्य म्हणून बाप्पांना दाखवून घेतल्या. बाप्पासुद्धा खूप खुश झाले असतील. बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजेच उकडीचे मोदक आणि तळणीचे मोदक मी केले होते घरी, त्याच्यामुळे मग दुकानातून नाही घेतले. जेवढे म्हणजे मिठाई घेतल्या त्या बघा इथे बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवून घेतल्या. खरंच बाप्पांचे आगमन झाल्यापासून आहे ना सकाळ संध्याकाळी बाप्पांची आरती, धूप दीप, इतकं भक्तिमय वातावरण होतं. खरंच कसे 7 दिवस गेले ना अजिबातच कळालं नाही. आमचे मुलं पण जेव्हा वाटेल तेव्हा आरती करायचे, कापुरांचा वास नाही का, खूपच भक्तिमय वातावरणामध्ये 7 दिवस गेले. खरंच आजचा दिवस एवढा म्हणजे मला ना खूप उदास असं वाटते आणि बाप्पांचं खरंच विसर्जन करावंसं वाटत नाही, पण काय करणार, बाप्पांची मूर्ती तर जाणार आहे, पण बाप्पा कायम आपल्या मनात आणि आपल्या घरात असतातच. तर मम्मीने छान पूजा वगैरे करून घेतली, आम्ही सर्वांनी मिळून लास्टची आरती करून घेतली घरामध्ये. खूप छान वाटत होतं आणि म्हणजे मनही उदास होतं की नाही का बाप्पा आता जाणार आहेत म्हणून. इथं आमच्या आहोंनी सर्व निर्माल्य वगैरे आहे ते एका पिशवीमध्ये भरून घेतलं आणि इथं बाप्पांचं विसर्जनाची तयारी सुरू आहे. तुम्ही पण बघा.
हलवा हळूच हलवा.
गणपती बाप्पा मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
तक बाप्पा चालले.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया लवकर या. बाई चालले बाप्पा.
एवढी भारी मूर्ती घेऊन जाऊ वाटत नाही.
हा
आणि मला
खरंच आमच्या आहोंचं सुद्धा मन भरून आलं होतं. बाप्पा म्हणजे निघालेत नाही का गावी आपल्या, त्याच्यामुळे मला पण खूप असं मन भरावून गेलं होतं. खरंच डोळ्यात पाणी आलं अक्षरशः बाप्पांचं नाही का विसर्जन करताना. इथं बघा विसर्जनाच्या ठिकाणी खूप अशी गर्दी होती. इथं ना खूप जास्त गर्दी असल्यामुळे मला काही एवढे व्हिडिओ शूट काढता आलं नाही. लाडूला आणि सायराजला मम्मीकडेच घरी ठेवलं होतं. दोघांनी जाऊन पटकन गणपती बाप्पांचं विसर्जन केलं. आणि इथं बघा सर्वजण आपापले गणपतीची आरती वगैरे करत आहेत. खूप प्रसन्नही वाटत होतं आणि मनही भावूक झालं होतं खूप. इथं तुम्ही बघू शकता नदीमध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन करू देत नव्हते, त्यामुळे छोटे छोटे असे हौद केले होते, त्याच्यामध्येच बाप्पांना विसर्जन करायचं परमिशन होती. आणि नदीला पूर्ण त्यांनी असं क्लोज केलं होतं, तिथं कोणीही जाऊ शकत नव्हतं. खरंच अक्षरशः ना अंगावर काटायचं होता बाप्पांचं विसर्जन करताना. बस आम्ही दोघांनी सुद्धा बाप्पांचं विसर्जन केलं आणि असे भक्तिमय वातावरणात बाप्पा आपल्या घरी गेले. चला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत मग आम्ही घरी आलो दोघं जण. त्यांना लाडूला आणि सायराजला मोमोज घेऊन आले, कारण त्या दोघांना पण मोमोज आवडतात. आणि आहोंना सुद्धा ड्युटीला जायचं होतं म्हणून छान बाजरीच्या भाकरी आणि गरमागरम मेथीची भाजी केली. कोणाकोणाला बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी आवडते त्यांनी मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि खायला पण या. आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करून येईपर्यंत लाडू आणि सायराजला झोपले होते ते दोघं पण. सकाळपासून त्या दोघांची मस्ती सुरू असते म्हणून संध्याकाळी त्यांना झोप लागली. इथं बघा टम्म फुगलेली अशी आपली बाजरीची भाकरी बनवून तयार आहे. आहोंना पण ड्युटीला जायचं होतं म्हणून उशीर झालता. पटपट त्यांना छान असं त्यांना विचारूया आता आपण मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी कशी झाली आहे ते. चला.
कशी झाली भाजी चपाती? भाजी आणि भाकरी कशी झाली?
छान झाली हं?
लाडू झोपलाय बघा अजून. सकाळी लवकर उठला होता ना, त्याच्यामुळे तो झोपलाय. आहोंना दिली मस्त बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी. तुम्हालाही आवडत असेल तर नक्की खायला या तुम्ही पण, बनवते तुमच्यासाठी पण. <laughs> छान झाली. लाडून सायराज दोघं पण झोपले होते. उठल्यानंतर बघा त्यांनी मस्त असा मोमोजवर ताव मारला आणि मी सुद्धा टेस्ट बघितली मोमोजची, तर एकच नंबर असे मोमोज होते. तुम्ही सुद्धा मोमोज खायला या. बघा लाडू आणि सायराज मस्त मस्त टेस्टी म्हणून खात आहेत. गणपती बाप्पांचं विसर्जन करताना सर्वांना सुखी समृद्धी आयुष्य दे आणि आपली यूट्यूब फॅमिली खूप वाढू दे अशी बाप्पाजवळ प्रार्थना केली.
आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला माझ्या सपोर्ट करा. चला भेटूया उद्या, तोपर्यंत बाय.